मालेगाव कापड व्यापारी असोसिएशनतर्फे मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव यांना एक निवेदन देण्यात आले होते. निवेदनाचा विषय असा होता, कापड बाजार परिसरात असलेले रस्ते अतिशय खराब झाले असून वरचेवर दुचाकी वाहन चालकांचे अपघात होत आहे. खूप मोठ्या प्रमाणात खड्डे असून मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग बाजारात दुचाकीवर येत असतो. खराब रस्त्यामुळे वरचेवर त्यांचे अपघात होत आहेत व त्या जखमी होत आहे. मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरे फिरत असतात व शेणाची घाण करतात, त्यामुळे परिसरात कायम दुर्गंधी पसरलेली असते. तसेच शेणाची जागा निसरडी होऊन त्यामुळे पादचारी पडून जखमी होत आहे. याचप्रमाणे परिसरातील रस्त्यांची तात्काळ कायमस्वरूपी व ठोस स्वरूपात सुधारणा करण्यात यावी. तसेच बाजारात फिरणाऱ्या मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. त्याचप्रमाणे पार्किंग, वन वे आदी संदर्भात देखील विचार करावा. या निवेदनाची त्वरित दखल घेऊन स्वतः आयुक्त रवींद्र जाधव, सहाय्यक आयुक्त सचिन महाले यांच्यासहित येऊन पाहणी केली. प्रथमतःच कोणी स्वतः आयुक्त निवेदनाची दखल घेऊन कापड बाजारातून त्यांनी पाहणी केली व समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले, म्हणून कापडी व्याप कापड व्यापारी असोसिएशनतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कापड व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संतोष देवरे, उपाध्यक्ष प्रसन्न सुराणा, सचिव राजेंद्र बिरारी, चारू सायखेडकर, किशोर सोनवणे, वसंत अग्रवाल, अभिषेक भावसार, राजेंद्र अग्रवाल, पारस अग्रवाल, समाधान शेलार, दीपक अमृतकर, संजय पतनानी यांच्यासहित मोठ्या प्रमाणात व्यापारी उपस्थित होते. बघूया सविस्तर यावेळी आयुक्त काय म्हणाले, व्यापारी काय म्हणाले या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
हे बघा साहेब, ही एक लाईन झाली इथं. मी का तुम्हाला नाही, बाजूने नाही, आता सेंटरची जी लाईन आहे त्याच्यावर मी का तुम्हाला ज्या बायका येतात अं, गावात, मी का तुम्हाला साड्या परचेसला खरेदीसाठी, त्या मी का तुम्हाला हे छोटे व्हीलवाले असतात ना, डायरेक्ट पडून जातात साहेब.
हा, बाजूला बाजूला पडले. हा हा
मी का तुम्हाला देऊन सुद्धा मी का तुम्हाला अशा पद्धतीचं बघा साहेब, वाहतच नाही, डायरेक्ट लॉक आहे साहेब.
म्हणजे वाहतच नाही आता. बंदच झालं.
हे बघा साहेब, आणि हे बघा, ही सेंटर लाईन दिसते का साहेब?
हा, मध मधून आलंय सेंटर.
हो, ही सेंटर लाईन. सर, जसं तिकडून जर कोणी आलं, इकडून कोणी गाडी गेली तर मी का तुम्हाला त्या गाडीत चाक जाणार आणि ती बाई इथं पडून जाणार. रोजचे ऍक्सिडेंट होतात.
पाणी वगैरे राहिलं का?
राजूभाऊंना विचारा, ही समस्या आहे साहेब. हो, स्वतः दोन वेळा.
स्वतः फार प्रॉब्लेम येतो.
गाडी काढल्यानंतर तो हा चाक खाली वर खाली वर होतो.
हे दोन वर्षापासून साहेब इथं. काय पाईपलाईन टाकली का काय?
इथं वरती एक टावर आहे साहेब, त्या टावरची ही पाईपलाईन सर.
टावर टावर
काय इकडे हे बघा साहेब, साहेब इकडे लाईन बघा, ही लाईन दिसते का?
वरती रिलायन्सचं काही केलेलं आहे.
ती वर गेली.
हे सर्व लाईन गेलेली.
हा, बरं हे नेहमी खोदतात साहेब, पण मी का तुम्हाला आम्ही तर करत नाही. ही लाईन डायरेक्ट किल्ला पोलीस स्टेशन पर्यंत आहे.
रिलायन्सची
या सर.
आणि ते गटरीचं पण
हा, काही सांगा.
रिलायन्स वाले
पडतो, फवारा मारायला कोणी येत नाही, काही नाही, ती घंटा गाडी येत नाही, काही नाही. ते पहा तिथे किती पाणी साचलेलं आहे बा गटरीत.
घंटा गाडी यायला गाडी पण लय रस्त्यावर राहते.
ते तुमच्या आता आलं ना आता.
पार्किंगची पण व्यवस्था नाही.
हे बघ, याच्या खाली किती गर्दी.
पार्किंगची दुरावस्था आहे. नाही, पण पार्किंगची अडचण बारा वाजे
व्यवसायाला ते पण पाहिजे गाडी काढ.
तुम्हाला कस्टमर या बाजूने, मी का तुम्हाला इकडे वाहनांचा सगळ्यात जास्त वापर आहे साहेब.
असा त्रास झाला की सोडून जातात सगळं रोज पडतात तुम्ही दरवाजे.
नाही, गावातल्या मुख्य बाजारपेठाची ही मेन वाहिनी आहे साहेब. कारण ऍक्च्युअल शनी मंदिरापासून मी का तुम्हाला बॅरिकेड्स पाईप लावलेले असल्यामुळे मोटरसायकली कमी येतात. इकडून मोटरसायकलीचं प्रमाण जास्त मोठ्या प्रमाणात आहे आणि इथंच ऍक्सिडेंटचं प्रमाण सगळ्यात जास्त होतं साहेब.
कंपनीला सांगू नाही तर आपण करू.
नाही, आप- बघा साहेब, तुम्ही तुमच्या पद्धतीने
आणि डोर आहे पा.
अं, गावातलं प्रमुख आणि पुरातन लक्ष्मी मंदिर आहे साहेब. हो.
पुढेपर्यंत गेलेलं आहे.
मामा
पुढे तर खूप मोठे मोठे खड्डे आहे साहेब आणखी.
ही लाईन महत्वाचं आहे.
आणि साहेब रोज माझ्या रोजचे दहा एक
फायदाच नको.
पार्किंगचं तर मी काय म्हणतो, तुम्हाला अडचण मोठ्या प- प्रमाणात आहे, मोठी आहे, परंतु सध्या हे छोटे कामं सुद्धा होत नाही साहेब, हे लहान लहान कामं सुद्धा होत नाही.
तर कापड व्यापारी असोसिएशनतर्फे आपल्याला काही निवेदन देण्यात आले, त्या निमित्ताने आज आपण मालेगावच्या कापड पेठेमध्ये, कापड बाजारामध्ये आपण आलात आणि आपण काही तिथे निरीक्षण केलं. काय म्हणाल आपण त्यांच्या मागणी संदर्भात आणि आपण काय उपाययोजना केल्या?
मालेगाव कापड असोसिएशननं मला काही दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं आपण पाहणी करावी आणि ज्या काही समस्या आहेत त्याचं निराकरण करावं अशी विनंती त्यांनी निवेदनाद्वारे केली होती. त्या अनुषंगानं आज मी इथं आलेलो आहे. खरोखरच आहे, व्यापारी हा एक शहराचा मुख्य गाभा असतो. त्या व्यापारी पेठेतून शहरामध्ये फार मोठी आर्थिक उलाढाल होते. त्यांच्यापासून करापासून फार मोठं उत्पन्न महानगरपालिकेला मिळत असतं आणि सदरील पेठ ही चांगली असावी अशी भावना माझीसुद्धा आहे आणि त्या अनुषंगानं आज पाहणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या ज्या मुख्य समस्या आहेत त्यामध्ये पार्किंग, अगदी अरुंद रस्ते आहेत, त्या पार्किंगची व्यवस्था मोकळ्या जागेवर बाहेर कुठेतरी व्हावी.
मालेगाव शहरात महिला प्रसंग
सांगतो ना मी, आहे ना, मी सगळं घेतोय मी एक एक. आणि त्यामध्ये होणारं पार्किंग हे ग्राहकासाठी आणि दुकानदारांसाठी योग्य नाही. त्यामुळे एक चांगलं वाहनतळाची व्यवस्था व्हावी अशी मी त्यांना माहिती दिली होती आणि त्या अनुषंगानं त्या अनुषंगानं आम्ही लवकरच व्यवस्था करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे मोकाट जनावरांचा जो त्रास आहे, आता प्रत्यक्ष पाणीसुद्धा हे आढळून आलेलं आहे. खरं तर ही जनावरं मोकाट नाही आहे, काहीतरी ज जमीन मालक जे आहेत त्यांची ती खाजगी जनावरं आहेत, त्यावर गोरक्षण संस्था किंवा आमच्याकडून काय व्यवस्था करता येईल त्यामध्ये आम्ही बघणार आहोत. आता जी पाहणी केली त्यात रस्त्यामध्ये एक मोठी चारी खोदलेली दिसून येते. कुठल्या तरी मोबाईल टावरच्या अनुषंगानं पाईप टाकण्यासाठी ही चारी खोदलेली दिसून येते. अगोदर तर त्या टावरच्या कंपनीला नोटीस देऊन त्यांच्याकडून ती दुरुस्ती करण्याबाबत कारवाई करण्यात येईल आणि त्यांनी न केल्यास अगदी कमी कालावधीची ती नोटीस राहील, तर महानगरपालिकेमार्फत ही तातडीनं दुरुस्ती करण्यात येईल. त्यानंतर या व्यापारी पेठेत कुठेही पुरुष व महिलांच्या प्रसाधनाची आवश्यकता आपलं उपलब्धता नाही, तर तेही करणं गरजेचं आहे. मी या अगोदरही व्यापारी असोसिएशनला विनंती केलेली आहे की आपल्यामार्फत काही जागा तुम्ही सुचवा, आम्हीसुद्धा जागा बघू आणि एकदा काही चांगल्या जागा ज्या असतील त्या बघून तिथं कमी जागेमध्ये आणि ते स्वच्छ राहील, वापर चांगला राहील अशा पद्धतीनं पुरुष आणि महिलांसाठी प्रसाधनगृह कसं तयार करण्यात येईल याची आम्ही व्यवस्था लवकरच करण्याची व्यवस्था करू. याशिवाय रस्त्यावरील पोल जे आहेत तिथं स्ट्रीट लाईट नाही आहेत. नुकताच आम्ही निर्णय घेतलेला आहे की आता एल ई डी आम्ही लावणार आहोत. तर सुरुवातच आम्ही आता इथून करू की लावताना आता सोडियम वेपर नाही तर एल ई डी लाईटच इथं बसवायची ही व्यवस्था आम्ही आता करणार आहोत. या नंतर घंटागाडी येण्याची जी वेळ आहे ती सुरू ल सकाळी लवकर ठेवून ज्यावेळेस दुकानं बंद राहतील, पार रस्त्यावर गाड्या राहणार नाहीत, त्यावेळेस रस्त्यावरील कचरा उचलणं, गटाराची साफसफाई करणं, या ज्या काही गोष्टी आहेत त्या अनुषंगानं असणाऱ्या या आणि निवेदनात ज्या काही गोष्टी आणखी नमूद केल्या असतील त्याप्रमाणे निश्चितच त्याची सुरुवात आम्ही करू आणि एका महिन्याच्या आत या सगळ्या गोष्टीची पूर्तता कशी होईल हे आम्ही महापालिकेमार्फत दक्षता घेऊ.
साहेब, एक अतिशय महत्वाचा विषयाकडे आपण लक्ष देऊ की कापड बाजार असल्यामुळे इकडे पुढे जे आहे म्हणजे सत्यनारायण मंदिर जवळ तिथे ट्रॉफिक खूप मोठ्या प्रमाणात जाम होतो शनी मंदिर आणि तर तिथे एक वन वे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाचकंदीलकडनं येणारा जो भाग आहे कापसे गल्लीतला, कापसे गल्ली ते सरळ मुल्लावाडापर्यंत, तिथे सुद्धा ती गल्ली अतिशय छोटी असल्यामुळे आणि तिथे वन वे ट्रॉफिकचा आपला बोर्ड पहिल्यापासून लावलेला आहे पूर्वीपासून, मग त्याची अंमलबजावणी होत नाही. दोन्हीकडनं वाहनं येतात, दोन रिक्षा जरी समोरासमोर आल्या तर ट्रॉफिक मोठ्या प्रमाणात जाम होते आणि महिलांचे आणि इतर सगळ्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात, शालेय विद्यार्थ्यांचे हाल होतात, मंदिरं आहेत, जाणाऱ्या मंदिरात जाणाऱ्या महिलांचे देखील हाल होतात. तर अशाला या संदर्भात आपण काही भूमिका घेणार आहे का वन वे ट्रॉफिक संदर्भात?
वन वे बाबत अगोदर जे काही धोरण निश्चित केलेलं असेल त्याचा थोडा अभ्यास करून व्यापारी असोसिएशनचे सदस्य असतील किंवा वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक यांना याबाबत तपासणी करण्यास सांगून जी काही गरज असेल त्या वन वे केल्यानंतर मग काही व्यापारी म्हणतात की इकडे ग्राहक येत नाहीत, त्या बाजूला पाहिजे हे, तर त्यांच्याशी समन्वय ठेवू, जे व्यापाऱ्यां व्यापारी असोसिएशनचे सदस्य आणि वाहतूक पोलीस यांच्याशी समन्वय ठेवून आपल्याला त्या चौकातील गर्दी कशी कमी करता येईल आणि ग्राहकांना सोयीचं होईल या पद्धतीने निश्चित निर्णय घेण्यात येईल.
व्यापारी म्हणतात म्हणतात साहेब आपण, परंतु ट्रॉफिक जाम असल्यामुळे देखील मग लोक येत नाही, अतिशय ट्रॉफिक जाम होते आणि नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून ते अतिशय महत्वाचा भाग आहे, आपण त्याकडे लक्ष द्यावं अशी आमची.
नक्की, ठीक आहे.
साहेब, ज्या पद्धतीने आपण आज इथे कापड बाजारात आला, वन वे संदर्भात विषय झाला, त्याचबद्दल सार्वजनिक नागरिक सुविधा समितीने पण आपल्या हक्काच्या काही पार्किंगच्या जागा आणि त्या संदर्भात अजूनही त्या पार्किंग संदर्भात हा खूप मोठा प्रश्न आहे मालेगावकरांसाठी आणि त्यासाठी अजूनही अंमलबजावणी होताना काही दिसत नाही, तर त्या संदर्भात आपण काय नियोजन केलेलं आहे ते जरा सांगाल का?
व्यापारी असोसिएशन जे निवेदन दिलं होतं त्यामध्ये त्यांची प्रमुख मागणी त्यांच्या दुकानासमोरील पार्किंगची सुद्धा होती आणि या बाबतीत नागरी सुविधा समितीनेही मला एक निवेदन दिलं होतं. ते सर्वंकष निवेदन होतं पूर्ण शहरातील पार्किंगच्या व्यवस्थेबाबत. तर यामध्ये मी एकच सांगू इच्छितो, व्यापारी असोसिएशनसाठी ज्या काही म्हणजे रामसेतू पूल असेल तिच्या बाजूला जी मोकळी जागा आहे तर तिथं पार्किंग विकसित करणं, या परिसरामध्ये काही महानगरपालिकेच्या मोकळ्या जागा असतील, मग कदाचित तिथं अतिक्रमण केलेलं असेल किंवा मोकळ्या असतील, तर या खाजगी तत्वावर चालवायला जाऊन अगदी कमी उत्पन्नात किंवा ना नफा ना या तोट्या तत्वावर ते पे अँड पार्क अशी पार्किंग विकसित करण्याचा विचार आहे. याच पद्धतीनं संपूर्ण शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मार्केट जागा आहेत किंवा कार्यालय आहेत तिथं वाहनतळ असणं आवश्यक आहे. तर नागरी सुविधा समितीनं दिलेल्या निवेदनानुसार या जागा जागा ज्या ज्या ठिकाणी आपल्या असतील, आपल्या मालकीच्या असतील, भाडेकरार झाला असेल, भाडेकरार संपला असेल, या सगळ्या जागा ताब्यात घेऊन मग त्यासाठी कठोर कारवाई करण्याची आवश्यकता पडली तर ती करून या जागा ताब्यात घेऊन त्या पे अँड पार्क पद्धतीनं अगदी कमी दरामध्ये विकसित करून खाजगी कंत्राटदाराला चालवायला देऊ. आणि शहरातील व्यापारी असतील, मग बसस्टँडचा भाग असेल किंवा शाळा ऑफिसेस असतील, तिथली गर्दी कमी करून वाहनतळाची व्यवस्था निर्माण करून रस्त्यावरील जी गर्दी आहे ती कमी करण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेल.
पण साहेब, सार्वजनिक नागरिक सुविधा समितीने जी मागणी केली होती ती पे अँड पार्कसाठी नव्हती केली. लोकांना फ्री पार्किंग पण पाहिजेत ना काही. आपण विविध प्रकारचे टॅक्सेस आपण लोकांकडनं घेतो, पथदीप घेतो, नळ नळपट्टी घेतो, घरपट्टी घेतो, त्याच्यात विविध प्रकारचे दिवाबत्ती वगैरे म्हणजे अनेक प्रकारचे टॅक्सेस आपण घेतो. तर फ्री पार्किंग सुद्धा आपण काही देणार आहात का नाही नागरिकांना कुठे?
नाही, मी
त्यांच्याकडनं त्यांना पे अँड पार्कची अपेक्षा नाही आहे.
मी ज्यावेळेस निवेदन घेतलं त्याच वेळेस त्यांना सांगितलं, आता मनुष्यबळाची कमतरता पाहता आपल्याला आणि तिथं चांगल्या सुविधा ज्यावेळेस आपण मोफत देऊ त्यावेळेस सुविधा किती आपण देऊ शकू याची मला साशंकता आहे. पण मी व्यापारी असोसिएशनलाही सांगितलं होतं, नागरी सुविधा समिती सदस्यांनाही सांगितलं होतं की आम्ही ना नफा ना तोटा, आम्हाला फायदा नको, परंतु चांगल्या दर्जाचं वाहनतळ असावं आणि हे वाहनतळ चांगल्या ठिकाणी मोक्याच्या ठिकाणी राहून त्या व्यापाऱ्यांना, ग्राहकांना किंवा जे काही लाभार्थी आहेत त्यांना सहज सोयीचं उपलब्ध होईल या दृष्टीनं आपण अतिशय कमी दरामध्ये अतिशय कमी दरामध्ये आपण ते उपलब्ध करून देण्याची गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणली आणली होती आणि ते त्यांनी स्वीकृतही केलं होतं.
साहेब, तुम्ही म्हणताय तुम्हाला ना नफा ना तोटा, तुमचा ना नफा ना तोटा होईल, पण ज्यांना पार्किंग करायची त्यांचा तर शंभर टक्के तोटा, आणि जो ठेकेदार आहे त्याला तर फायदाच आहे ना, मग तो कमी का होता ना, पण तोटा तर नागरिकांचाच आहे ना शेवटी.
त्याला पर्याय शोधावा लागेल, त्यासाठी थोडासा अभ्यास करून काय करता येईल त्याविषयी आपण बघू.
काही फ्री पार्किंग पण असाव्यात आणि काही जागेवर जिथे आज काही जागेवर पे अँड पार्क असावं, पण फ्री पार्किंग देणं सुद्धा महानगरपालिकेचं कर्तव्य आहे.
ज्या जागा आहेत त्याचा म्हणजे कोणती फ्री असायला पाहिजे, कोणती लोक पे करू शकतील, याचा दोन गट निश्चित करण्यासारखे आहेत. त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू.
धन्यवाद. अ, साहेब, इतर अजून काही विषयाबद्दल अ, जे काही मागणी होत आहे?
नागरी समितीनं आमच्याकडे ज्या दोन तीन मागण्या दिल्या होत्या त्यामध्ये पाच टक्के पाणीपट्टी रद्द करणं हा विषय तर होताच. याशिवाय इस्लामाबाद भागातील पाईपलाईन जी वेळोवेळी फुटते, दुरुस्त करावं लागते आणि नवीन पाईपलाईनपेक्षाही त्याचा दुरुस्तीचा खर्च जास्त आहे असं त्या निवेदनात सांगण्यात आलं होतं आणि ते बरोबरच आहे. परंतु नुकतीच आपली नवीन पाणी पुरवठा योजना आता मंजूर झालेली आहे. एक दोन ते चार दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर होईल आणि प्राधान्यानं आम्ही सदरील पाईपलाईन एक पर्यायी पाईपलाईन तिथं टाकून मग ही जुनी पाईपलाईन बंद करू आणि जे निवेदनाला आम्ही उत्तर दिलं आहे त्याप्रमाणे त्याची तातडीनं दुरुस्ती म्हणण्याऐवजी आता ती बदलूनच आम्ही या नवीन योजनेमध्ये करणार आहोत.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण अ, मालेगाव कापड असोसिएशनच्या निवेदनावर इथपर्यंत मालेगाव कापड असोसिएशनच्या निवेदनावर मी का तुम्हाला सोमवार बाजारात पोहोचलात, विविध नागरिक समस्यांसंदर्भात आपण माहिती जाणून घेतली, त्या संदर्भात आम्हाला तुम्ही आज जे आश्वासन दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट, विविध नागरिक समस्या आपण आवर्जून सगळ्या गोष्टींची माहिती घेतली. अ, छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, अ, काही रोडाचा विषय होता, पार्किंगचा विषय होता, दुसरं मोकाट जनावरांचा विषय होता, स्ट्रीट लाईटचा विषय होता, पार्किंगची सुविधेचा विषय होता, गटारींच्या अस्वच्छतेचा विषय होता. या सगळ्या विषय अ, आमचे निवेदन त्यानुसार तुम्ही सगळं जाणून घेतलं, समजून घेतलं आणि तुम्ही लवकरच यावर काहीतरी ठोस निर्णय घ्याल अशी सगळे आम्ही व्यापारी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.